मागच्या भागामध्ये आपण आधुनिक विचारवंतांचा साहित्य विचार पाहिलेला आहे. आधुनिक साहित्यिकांच्या म्हणजे आधुनिक विचारवंतांच्या साहित्य विचारामध्ये प्रामुख्यानं विनोबा भावे, अ वा कुलकर्णी, गंगाधर गाडगीळ, वीणा ढवळे या चार आधुनिक विचारवंतांचा विचार आपण केलेला आहे. आता या भागामध्ये आपल्याला ललित आणि ललितेतर साहित्य यातला फरक काय हे प्रामुख्यानं पाहायचं आहे. यासाठी पहिल्यांदा ललित साहित्य म्हणजे काय हे आपण बघू आणि नंतर ललितेतर साहित्य म्हणजे काय हे आपण बघू. तत्पूर्वी ललित साहित्य, आता आत्तापर्यंत आपली चाललेली आहे ती सगळी साहित्य चर्चाच चाललेली आहे. साहित्य म्हणजे काय हे आपण समजावून सुद्धा घेतलेलं आहे. आता साहित्य या संकल्पनेला इथं आपण ललित हे विशेषण लावलेलं आहे. विशेषण लावलेलं आहे असं म्हणण्यापेक्षाही साहित्य हे लालित्यपूर्णच असतं. किंबहुना जे ललित आहे तेच साहित्य. ललित या शब्दाचा अर्थ सौंदर्यपूर्ण किंवा सुंदर. थोडक्यात जे जे सुंदर आहे ते म्हणजे ललित, सौंदर्यपूर्ण. आता इथं सुंदराची व्याख्या जरा वेगळी आहे. ललितची सुंदराची म्हणजे दिसायला देखणं, फार चांगलं असं नाही. ललित म्हणजे सुबक, सुंदर म्हणजे इथं सुंदराची व्याख्या आहे ना ती वेगळ्या प्रकारची आहे. कशी वेगळ्या प्रकारची आहे? ज्याची त्याची सुंदराची व्याख्या निराळी असते.
उदाहरणार्थ, एखादी झोपडी सुंदर आहे, फूल सुंदर आहे, पान सुंदर आहे, दगड सुंदर आहे. दगड सुद्धा सुंदर असू शकतो, झाड सुद्धा सुंदर असू शकतं, फूल सुद्धा सुंदर असू शकतं, वेल सुद्धा सुंदर असू शकतं, झोपडीही सुंदर असू शकते, महालही सुंदर असू शकतो. म्हणजे काय, तर झोपडी झोपडीच्या परीनं सुंदर, महाल महालाच्या परीनं सुंदर, घर घराच्या परीनं सुंदर. थोडक्यात जे सुबक आहे, जे वास्तवदर्शी आहे ते म्हणजे सुंदर. इथं सुंदर म्हणजे देखणं या अर्थानं आपल्याला ललित हा शब्द घ्यायचा नाही, तर सुंदर म्हणजे आपल्याला, आपल्या मनाला किंवा आपल्या अंतःकरणाला जे भावतं ते म्हणजे सुंदर. संगीत, शिल्प, चित्र ह्या सारख्या सगळ्या ललित कलाच आहेत. आणि ललित कलांपेक्षा मानवी संस्कृतीच्या जडणघडणीमध्ये साहित्यकलेचं जे काही महत्त्व आहे, हे साहित्यकलेचं महत्त्व अपरंपार असं आहे. कारण साहित्य ही शब्दबद्ध कलाकृती आहे. हे साहित्यातले शब्द सुंदर असतात. कसं असतं की आता मराठी माणसापुरतं जर बोलायचं झालं तर मराठी माणसाच्या मनाचं भरण पोषण होतं ते मराठी साहित्यामुळे. भरण पोषण हा शब्द जे मी वापरलेला आहे म्हणजे त्या शब्दामध्ये एक प्रकारचं वैचारिक सौंदर्य असतं. वैचारिक सौंदर्य या अर्थानं की संत साहित्यामध्ये वैचारिक सौंदर्य आहे. उदाहरणार्थ, तुका म्हणे तेथे पाहिजे जातीचे एड्या गबाळ्याचे काम नोहे. किंवा तुकारामाच्या बऱ्याचशा अभंगांना सुविचारांचं स्वरूप आलेलं आहे. हे सुविचारांचं स्वरूप येत असताना कसं आलेलं आहे?
तर निंदकाचे घर असावे शेजारी, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. ही जी रचना आहे ही रचना म्हणजे सुंदर आहे. थोडक्यात साहित्यातल्या घटना, प्रसंग आणि व्यक्तिचित्रण ही सुंदर असतात, त्यामुळं साहित्य हे सुंदर असतं. या अनुषंगानं आपण जरा वेगळ्या बाबींचाही इथं थोडासा विचार करूया. तो म्हणजे सृष्टी सौंदर्य. सृष्टी सौंदर्य कसं? वर्षा ऋतूमध्ये वसुंधरा हिरवा शालू नेसून नटते, म्हणजे हे सृष्टीचं सौंदर्य आहे. सगळीकडं हिरवळ असते. म्हणजे उन्हाळ्यातल्या उजाड वातावरणापेक्षा सुद्धा पावसाळ्यातलं सगळीकडची जी हिरवळ असते ही हिरवळ आपल्याला बघायला आल्हाददायक वाटते, सुंदर वाटते. पावसाची होणारी बरसात, टेकडीवर जमिनीवर अशी पसरलेली हिरवळ, नद्या ओढ्यांचं वाहणारं खळखळत वाहणारं पाणी, आकाशातला सप्तरंगी इंद्रधनुष्य, हे सगळं सुंदरच आहे. ऊन पावसांचा लपंडाव हे सुंदर आहे. किंवा उन्हाळ्यातलं सौंदर्य जर आपल्याला म्हणायचं असेल तर उन्हाळ्यात ढगांवर खुलणारे लाल गुलाबी रंग, त्यांच्या मोहक छटा आपल्या मनाला भाव भावतात. हिवाळ्यात गवताच्या पात्यावर पडणारे दवबिंदू आणि त्या दवबिंदूंवर पडणारे कोवळे किरण, निळे पिवळे लाल जांभळे तेजो किरण परावर्तित होतात, हे आपल्याला भावतं. हे सगळं सुंदर आहे. निसर्गातील विविध फुले, पाने, झाडे, ढग, ओहळ, नदी, समुद्र, चांदणं या सर्व गोष्टी रसिक मनाला आनंद देऊन जातात. आता ललित कलांचा आस्वाद, या आस्वादात सौंदर्य कसं असतं? तर उदाहरणार्थ पौर्णिमेच्या रात्री चांदण्यात दिसणारा ताजमहाल हा आपल्या मनाला भावतो. म्हणजे पौर्णिमेच्या चांदण्यात दिसणे दिसणारा तो संगमरवरी ताजमहाल आहे. या संगमरवरी ताजमहालाचं रात्रीचं सौंदर्य किंवा अजिंठ्याची बुद्ध लेणी ती सुंदर आहे. वेरूळचं कैलास लेणं सुंदर आहे. किंबहुना लता मंगेशकरच्या आवाजातलं गाणं सुंदर आहे. राजा वरी राजा रविवर्म्याची चित्र सुंदर आहेत. आणि हे सगळं सौंदर्यपूर्ण आहे. कुसुमाग्रजांच्या विशाखा या कवितेत विशाखा या कविता संग्रहातील बऱ्याचशा कविता सुंदर आहेत. वि वा शिरवाडकरांचं नटा नटसम्राट नाटक सुंदर आहे. वि स खांडेकरांची ययाती कादंबरी सुंदर आहे किंवा शिवाजी सावंतांची मृत्युंजय कादंबरी सुंदर आहे. थोडक्यात सृष्टीमधलं सु सृष्टीमधलं जे काही सुंदर दृश्य आहे, हे सृष्टीमधलं सुंदर दृश्य पाहून आपल्या रसिक मनाला आल्हाद वाटतो. त्याचप्रमाणे चित्रशिल्प, संगीत, नृत्य, नाट्य आणि साहित्य या ज्या काही ललित कला आहेत, या ललित कलांच्या आस्वादानं आपल्याला काय वाटत असतं तर सौंदर्याचा आस्वाद मिळत असतो. आता ह्या ज्या अन्य कला आहेत, कुठल्या? चित्र ही कला, शिल्प ही कला, संगीत ही कला, नृत्य ही कला आणि साहित्य ही कला, यांचं माध्यम काय? चित्राचं माध्यम रंग आणि रेषा. कुठलंही चित्र विशिष्ट रंग आणि विशिष्ट रेषा यांच्या माध्यमातून आविष्कृत होत असतं. शिल्प, शिल्प म्हणजे मूर्ती. कुठलीही मूर्ती, मग ती धातूची असू दे, लाकडाची असू दे किंवा दगडातली असू दे, तिला विशिष्ट आकार असतो, त्याला घाट म्हणायचं. घाट म्हणजे सौंदर्य आहे त्याचं. संगीत सूर आणि तालातून, म्हणजे प्रमाणबद्ध सूर आणि प्रमाणबद्ध ताल म्हणजे सौंदर्य आहे. मी संगीताचं सौंदर्य आहे. नृत्य म्हणजे शा शरीराचे आंगिक हावभाव म्हणजे नृत्य आहे. आणि साहित्य साहित्यात फक्त शब्द असतात. साहित्य ही शब्दप्रधान कलाकृती आहे. याचाच अर्थ फक्त शब्द म्हणजे साहित्य नव्हे, तर सौंदर्यपूर्ण शब्द म्हणजे साहित्य. शब्दांच्या रचनेत सौंदर्य आहे. चित्राच्या सुद्धा रंग आणि रेषांच्या रचनेत सौंदर्य आहे. सौंदर्य कशात असतं? सौंदर्य अशा विस्कळीत बाबीत सौंदर्य नसतं. म्हणजे कशाही रेषा मारल्या आणि कसेही रंग टाकले म्हणजे चित्र झालं असं नाही, तर प्रमाणबद्ध रंग आणि प्रमाणबद्ध रेषा म्हणजे चित्र. तसंच शिल्पसुद्धा प्रमाणबद्ध आकार म्हणजे शिल्प. संगीत सुद्धा प्रमाणबद्ध सूर आणि ताल म्हणजे संगीत. आणि नृत्य किंवा नाट्यात सुद्धा वैशिष्ट्यदर्शी आंगिक हावभाव म्हणजे नृत्य. आणि साहित्यात जर नुसतेच शब्दापुढे शब्द शब्दापुढे शब्द ठेवले तर ते साहित्य होईल का? नाही होणार. तर हे शब्द सुद्धा कसे असले पाहिजेत? सौंदर्यपूर्ण शब्द असले पाहिजेत. आणि म्हणून वामनानं रीतिरात्मा काव्यस्य विशिष्टा पदरचना रीती असं आधीच म्हटलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं कोलरिजनं the best words in best order, सुंदर शब्दांची सुंदर पद्धतीनं केलेली रचना म्हणजे साहित्य असं म्हटलेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर शब्दाला शौर्याचा स्पर्श झाला की वीरत्व येतं, शब्दाला क्रौर्याचा स्पर्श झाला की त्या शब्दाची शिवी होते, आणि शब्दाला माधुर्याचा स्पर्श झाला की त्या शब्दाची ओवी होते. म्हणजे ओवी, शिवी आणि वीरत्व. निरनिराळे भावभावना या साहित्यामध्ये असतात. प्रतिमांच्या द्वारे अनुभवांचं संवाहन म्हणजे वाङ्मय असतं. भाषा हे साहित्याचं माध्यम आहे, शब्द हे साहित्याचं साधन आहे आणि अनुभव ही साहित्याची सामग्री आहे. थोडक्यात अनुभवांचा आविष्कार म्हणजे वाङ्मय आणि मानवी जीवनातील अंतर्बाह्य व्यवहाराचं चित्रण म्हणजे साहित्य असतं. साहित्याचा आद्यबिंदू, मध्यबिंदू आणि अंत्यबिंदू माणसाचं जीवन विकसित करणं किंवा माणसाच्या जीवनावरती भाष्य करणं किंवा माणसाच्या जीवनाविषयी काही ना काही सांगणं हे असतं. म्हणजे साहित्यातून माणसाला काहीतरी कळलं पाहिजे, समजलं पाहिजे, या अनुषंगानं साहित्य हे सौंदर्यपूर्ण कलाकृती आहे, ती ललित कलाकृती आहे. साहित्यात मागं आपण म्हटलं त्या पद्धतीनं सहित म्हणजे साहित्य, जे शब्दासहित येतं ते साहित्य. साहजिकच शब्दाला भाव असतात, रूप, गंध, रंग, संवेदना असतात. तर अशा प्रकारे या भागामध्ये आपण ललित साहित्य याच्याबद्दल पाहिलेलं आहे. पुढच्या भागामध्ये आपण ललितेतर साहित्य म्हणजे काय हे पाहणार आहोत.